नमस्कार, आज आपण धुळे येथे आलेलो असून चेतन साहेब महाडिक हे किती 4 वर्षापासून त्यांना तंबाखूचं व्यसन आहे आणि आपल्याला आता त्यांचं व्यसन बंद करायचं आहे. त्याच्यासाठी आपण त्यांना हा लाईव्ह डेमो घेणार आहोत.
काय वाटतंय?
काहीतरी फरक वाटतंय मला. हो, द्या ना, काळ द्या ना.
कसं काय वाटतंय आता? टेस्ट कशी वाटते?
पहिल्यापेक्षा टेस्ट बदलली का?
हा, बदलली आता, इथंच सेन्स
तुम्हाला तंबाखू खाल्यासारखं वाटतं का? त्याचं जाऊ द्या औषध, तंबाखूचं तुम्हाला टेस्ट जाणवते का? रोज जे रेग्युलर तंबाखू खाता?
नाही, टेस्ट नाही येते.
म्हणजे काय लागतं, कशासारखं, मातीसारखं लागतं का कसं लागतं बाबा? म्हणजे त्याला तुम्ही रोज जशी ती तंबाखू खाल्ल्याने जे तुम्हाला वाटतं तसं काही वाटतं का तुम्हाला?
तसं तर नाही वाटत आहे, फक्त ते चव नाही समजत आता कोणती चव झाली.
म्हणजे काय आलं ना न्यूट्रल, त्याला चवच नाही.
हा.
मग आता ते मातीसारखंच झालं. न्यूट्रल म्हणजे काय मातीसारखं. म्हणजे आता जर तुम्हाला चवच नाही लागली तर तुम्ही खाशाल का ते?
नाही.
मग आता त्यांना त्याची कुठलीही चव लागलेली नाही, तंबाखूची कुठलीही चव लागलेली नाही किंवा सेन्स झालेला नाही. म्हणजे आता याचा 3 महिन्याचा जर यांनी कोर्स केला तर यांची तंबाखू लाईफ टाईमसाठी बंद होणार. धन्यवाद.